गेल्या वर्षी ऑगस्ट सप्टेंबर दरम्यान समाधानकारक भाव मिळणाऱ्या टोमॅटोचे भाव मोठ्या प्रमाणात घसरले आहेत. टोमॅटोचे भाव घसरल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. दीडशे ते दोनशे रुपये किलोनं विक्री होणारा टोमॅटो सध्या दहा ते पंधरा रुपये किलोपर्यंत खाली आला आहे. याचा मोठा आर्थिक फटका शेतकऱ्यांना बसतोय. टोमॅटोच्या बाजारभावाची नेमकी काय स्थिती आहे, पुढे दर कसे राहतील याची सविस्तर माहिती पाहूयात आजच्या या व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम ॲग्रिकोलावर तुमचं मनापासून स्वागत. नमस्कार, मी स्वामिनी. चॅनलवर आम्ही खास शेतकऱ्यांसाठी प्रमुख असणाऱ्या कांदा, सोयाबीन, कापूस, तूर, हळद अशा बऱ्याच पिकांची माहिती घेऊन येत असतो. तुमचाही आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत आहे. पण तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं आहे का? नसेल केलं तर तेही आत्ताच करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे शेतपीक बाजारभावाचा एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. वळूयात आपल्या मूळ विषयाकडे. राज्यातील सर्वच बाजार समितींच्या आवारात टोमॅटोची मोठ्या प्रमाणात आवक झाल्याने टोमॅटोच्या दरात घट झाली आहे. घाऊक बाजारात एक किलो टोमॅटोला चार ते पाच रुपये किलो तर किरकोळ बाजारात एक किलोला वीस रुपयांपर्यंत भाव मिळाल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. सध्या मिळणारे टोमॅटो भाव शेतकऱ्यांना परवडत नाहीयेत. बाजारातील आवक या महिन्याभरात मोठ्या प्रमाणात वाढली आहे, म्हणून या महिन्याभरात तिप्पट घट टोमॅटोच्या भावात झाल्याचे पाहायला मिळत आहे. लागवड केलेले उत्पादन एकाच वेळी तोडणीस आले आहे, त्यामुळे टोमॅटोचा पुरवठा वाढला असून मागणी कमी झाली आहे. गेल्या वर्षी चार हजार रुपयांपर्यंत भाव मिळणारा टोमॅटो आता सातशे ते एक हजार रुपयांपर्यंत विकला जात आहे. बाजारात टोमॅटो भाव सरासरी पाचशे रुपये क्विंटल आहेत. या घसरलेल्या भावामुळे साधा उत्पादन खर्चही निघत नसल्याचे शेतकरी म्हणत आहेत. गेल्या वर्षी ऑगस्ट, सप्टेंबर ते ऑक्टोबर या तीन महिन्यात किरकोळ बाजारात एक किलो टोमॅटोचे दर शंभर रुपयांपर्यंत गेले होते. तेव्हा पावसामुळे टोमॅटोची आवक कमी झाल्याने दरात वाढ झाली होती. पण आता मोठ्या प्रमाणात भाव घसरले आहेत, कारण तेव्हा शेतकऱ्यांना चांगला भाव मिळाल्याने राज्यातील विविध भागात मोठ्या प्रमाणात टोमॅटोची लागवड शेतकऱ्यांनी केली आणि त्याचा परिणाम हा बाजारावर सध्या झाल्याचं चित्र आहे. यंदा लागवड केलेली असताना पाऊस चांगला झाला, त्यात लागवडीसाठी पोषक हवामान होते, त्यामुळे उत्पादन चांगले झाले. पण याचा फायदा शेतकऱ्यांना होईल हे काही दिसत नाहीये, कारण आपल्याला माहित आहे बाजारातील नेहमीच्या सूत्राप्रमाणे आवक वाढली की दर घसरतात. हीच स्थिती आता झाली आहे. टोमॅटोचे भाव कमी झाल्यामुळे पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, नाशिक, सोलापूरसह राज्यातील सर्व विभागातील शेतकऱ्यांसमोर संकट उभे राहिले आहे. कारण आता घाऊक बाजारात टोमॅटोला चार ते पाच रुपये किलो भाव मिळत आहे, त्यामुळे टोमॅटो फेकून देण्याशिवाय पर्याय शेतकऱ्यांसमोर दुसरा कोणताही उरला नाही. कारण टोमॅटो हे नाशवंत फळपीक आहे, याची साठवणूक शेतकरी करू शकत नाही. त्यामुळे बाजारात टोमॅटो विकणे नाहीतर फेकणे हे दोनच पर्याय शेतकऱ्यांसमोर असतात. टोमॅटोची तोडणी आणि वाहतूक खर्च परवडत नाही. एका क्रेटमध्ये बावीस किलो टोमॅटो असतात. घाऊक बाजारात एका क्रेटला सत्तर ते ऐंशी रुपये दर मिळत आहेत. त्यापेक्षा तर त्याचा लागवड खर्च आणि तोडणीसाठी लागणारा खर्च जास्त आहे असे शेतकरी म्हणतात. टोमॅटो भाव घसरण्याची प्रमुख कारणे काय असू शकतात तर तेही सांगते. मागणी व पुरवठ्यावर टोमॅटोचे बाजारभाव बदलताना पाहायला मिळत असतात.
सर्वात पहिले कारण म्हणजे बाजारातील टोमॅटोच्या आवकेत वाढ झाली आहे, कारण सध्या महत्त्वाच्या टोमॅटो उत्पादक राज्यामध्ये नवा माल बाजारात येत आहे. गुजरात, कर्नाटक, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश या राज्यातील बाजारात टोमॅटोची आवक वाढली असून हा टोमॅटो देशभरात विक्रीसाठी पाठवला जात आहे. त्यामुळे सर्वच बाजार समितीत टोमॅटोची आवक वाढली असून दरात घसरण झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. गेल्या वर्षी ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर या तीन ते चार महिन्यात देशासह अनेक राज्यांमध्ये टोमॅटोला जणू सोन्याचा भाव आला होता. तीस ते साठ रुपये किलो दराने मिळणारे टोमॅटो थेट दीडशे ते दोनशे रुपयांवर पोहोचले होते. परंतु आता मात्र टोमॅटोची आवक वाढल्याने दरात कमालीची घसरण झाल्याचं पाहायला मिळत आहे. नेमकं दर किती प्रमाणात घसरले, सध्या टोमॅटोला किती भाव मिळतोय या बाबतीतही सविस्तर माहिती सांगते. गेल्या आठवड्यात बाजारात टोमॅटोला किती भाव मिळाला तेही सांगते. पुणे कृषी उत्पन्न बाजारात टोमॅटोला नऊशे पंचवीस रुपये क्विंटल भाव मिळाला आहे. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीत टोमॅटोला सरासरी एक हजार दोनशे पन्नास रुपये भाव मिळाला आहे. नारायणगाव बाजारात टोमॅटोला सरासरी दर हा एक हजार रुपये मिळाला असून संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीत सरासरी सहाशे पस्तीस रुपये इतका बाजारभाव मिळाला आहे. सोलापूर बाजारात टोमॅटोला चारशे पंचवीस रुपये भाव मिळाला आहे. गेल्या आठवड्याभरात एपीएमसी बाजारांपैकी मुंबई बाजारात सर्वाधिक भाव एक हजार दोनशे वीस रुपये मिळाला असून सर्वात कमी भाव चारशे पंचवीस रुपये सोलापूर बाजारात मिळाला आहे. देश पातळीवर गेल्या आठवड्यात त्यामागील आठवड्याच्या तुलनेत आवकेत जवळपास चार पूर्णांक आठ टक्क्यांनी वाढ झाली आहे. पुणे बाजारात तर टोमॅटोच्या भावात जवळपास दहा टक्क्यांनी घट झाली आहे. सध्या बाजारात टोमॅटोला किती भाव मिळतोय तर तेही सांगते. महाराष्ट्र राज्य पणन मंडळाच्या अधिकृत माहितीनुसार एकवीस जानेवारी रोजी पुणे बाजारात टोमॅटोला सरासरी दर हा आठशे रुपये क्विंटल मिळाला असून या बाजारात कमीत कमी दर चारशे रुपये मिळाला आहे. मुंबई बाजारात टोमॅटोला नऊशे रुपये भाव मिळाला असून सोलापूर बाजारात तीनशे रुपये इतका भाव मिळाला आहे. या दिवशी संगमनेर बाजारात टोमॅटोला पाचशे रुपये भाव शेतकऱ्यांच्या टोमॅटोला मिळत असून नागपूर बाजारात पाचशे पन्नास रुपये इतका बाजारभाव मिळाला आहे. या दिवशी बाजारात टोमॅटोची आवक किती झाली तर तेही सांगते. या दिवशी पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीत टोमॅटोची आवक दोन हजार चारशे अठरा क्विंटल झालेली आहे. संगमनेर बाजारात दोनशे चाळीस क्विंटल आवक झाली आहे. नागपूर बाजार समितीत पाचशे क्विंटल आवक झाली असून मुंबई बाजारात एक हजार नऊशे शहाऐंशी क्विंटल आवक झाली आहे. पुढे टोमॅटो भाव काय असतील तर तेही सांगते. बाजार अभ्यासकांच्या अंदाजानुसार बाजारात टोमॅटोची आवक वाढल्याने भावात काही दिवस चढ उतार राहण्याची शक्यता आहे. अजून काही आठवडे भाव घसरलेले राहू शकतात. सध्या टोमॅटोचा दर सातशे ते चौदाशे रुपये क्विंटल या दरम्यान आहे. हा झाला बाजार अभ्यासकांचा अंदाज. बाकी तुम्ही वेळोवेळी अपडेट्सकडे लक्ष देऊन टोमॅटो विक्री करण्यास हरकत नाही. त्यासोबतच टोमॅटो पिकांचे बाजार विश्लेषणाचे व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतच असतो, तेही तुम्ही चॅनलवर एकदा नक्की चेक करत जा. अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी न चुकता आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि अजून कोणत्या बाजारभावाची सविस्तर व्हिडिओ तुम्हाला हवी असल्यास तोही कमेंट्स करून नक्की कळवा. धन्यवाद.